N T V news Marathi या वृत्तवाहिनीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक घनसांगवी मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खरी समृद्धी आणणारे, घनसांगवी तालुक्यातील शेतकऱ्यांचे भाग्य विधाते, तसंच घनसांगवीतील शेतकऱ्यांना समान न्याय देणारे, सर्व शेतकऱ्यांचे हित जपणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे नेते, तसंच घनसांगवी विधानसभा प्रमुख तथा समृद्धी शुगर लिमिटेडचे चेअरमन आणि भाजपा नेते माननीय श्री सतीश घाडगे पाटील आणि महेंद्रजी मेठी, व्हाईस चेअरमन, समृद्धी साखर कारखाना, देवी दहेगाव.